नोटाला जास्त मते मिळाल्यास परत निवडणूक होते का? निवडणुका झाल्यावर हा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. तर याचा मुद्दा काय आहे जाणून घेऊया. निवडणूक लागली आहे आणि प्रत्येक पक्षाने आपला उमेदवार उभा केलाय, पण तुम्हाला त्यातला एकही उमेदवार योग्य वाटत नाही. अशा वेळी तुम्ही काय करणार? तर मतदान करणार नाही ना. याने काय होईल, तुमच्यासारख्या अनेकांनी मतदान नाही केलं तर मतदानाची आकडेवारी कमी होईल आणि यातूनच मार्ग काढण्यासाठी नोटाचे बटन काढण्यात आले. नोटा म्हणजे काय तर नन ऑफ the above. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी याला कायदेशीर मान्यता मिळाली आणि संपूर्ण भारतात नोटा लागू करण्यात आली. तुम्हाला वाटत असेल की नोटाला मान्यता देणारा देश भारत आहे, तर असं नाहीये. नोटाला मान्यता देणारा सर्वात पहिला देश फ्रान्स होता. तर आता महत्वाचा मुद्दा जाणून घेऊया. जर नोटाला सर्वाधिक मतं मिळाली तर काय होईल? इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने एक सर्क्युलर प्रकाशित केले. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की नोटाला सर्वाधिक मते जरी मिळाली तरी नोटानंतर सर्वाधिक मते मिळवणारा उमेदवार त्याला विजयी घोषित केले जाईल. याने मतदार आपला विरोध दाखवू शकतो, पण याचा फारसा परिणाम जाणवत नाही. पण या विरोधात अनेक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केल्या गेल्या आहेत. म्हणजे नोटा जिंकल्यास परत इलेक्शन व्हावे, उमेदवारांबद्दल पुनर्विचार करण्यात यावा, म्हणजे जर उमेदवार योग्य नाही तर ती पार्टी योग्य उमेदवार उभा करण्यासाठी विचार करेल, इत्यादी इत्यादी. आता तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील, कारण मतदान आपण बऱ्याच वर्षांनंतर करतो. तेव्हा मतदान करायचं की नाही करायचं, योग्य उमेदवार निवडायचा की नोटाचा बटन दाबायचं, हे सर्वस्वी निर्णय तुमचे असतील.